नमस्कार शेतकरी मित्रांनो, फडणवीस सरकारने शब्द पाळला, या शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता आजचा हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने चारशे बारा पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. पण शेतकरी मित्रांनो, या काळात जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. तोंडाशी आलेले पीक निसर्गाच्या वादळामुळे धुवून गेले होते. तर शेतकरी मित्रांनो, विशेष खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन आणि फळ पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पण शेतकरी मित्रांनो, या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील तालुकानिहाय नुकसान भरपाईचा ओढावा घेतला असताना अंबड तालुक्यात सर्वाधिक एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर धनसांग घनसावंगी तालुक्यासाठी एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कृषी विभागाने केलेल्या पाहणीनुसार जिल्ह्यातील खरीप हंगामातील जिरायती पिकांचे दोन लाख सव्वीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी क्षेत्रात नुकसान झाले आहे. तसेच अठ्ठावीस हजार पाचशे शहाण्णव हेक्टरी क्षेत्रातील फळ पिकांचेही नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाईच्या निकषानुसार जिरायती पिकांसाठी प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायती पिकांसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि फळ पिकांसाठी प्रति हेक्टरी सव्वीस हज छत्तीस हजार रुपये याप्रमाणे मदत देण्यात येणार आहे. कृषी विभागाने केलेल्या पंचनाम्याच्या अहवालानंतर जिल्हा प्रशासनाने शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार राज्य सरकारने एकूण चारशे बारा पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचे आश्वासन दिलेले आहे. महायुती सरकारच्या स्थापनेनंतर लगेल लगेचच हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे.
गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रातील शेतकरी अनेक नैसर्गिक आपत्तींना सामोरे जात आहेत. अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ आणि अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचे सातत्याने नुकसान होत आहे. अशा परिस्थितीत सरकारकडून मिळणारी नुकसान भरपाई हा शेतकऱ्यांसाठी आधार ठरला आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा नुकसान भरपाई मिळण्यास विलंब होत आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागले.
लागली.
तर शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील अनेक दिवसांपासून नुकसान भरपाईचा नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळालेला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पुढील काळात अशा नैसर्गिक आपत्तीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेची प्रभावी अंमलबजावणी, सिंचन सुविधाचा विस्तार, हवामान अंदाज प्रणालीचे बळकट बळकटीकरण आणि शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण यासारख्या उपायावर भर देणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.